सर्व आदरणीय प्रेक्षकांना नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. मी आहे आज मेहकरच्या पंचायत समितीमध्ये. तर पंचायत समितीमध्ये येण्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागातील लोकांसाठी, म्हणजे पंचायत समिती ग्रामीण भागासाठीच असते. ग्रामीण भागातील लोकांसाठी शासनाकडून दरवर्षी वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात येतात आणि पंचायत समिती म्हणजे मिनी मंत्रालय असा सुद्धा काही लोक शब्द वापरतो, कारण ग्रामीण भागाचा पूर्ण कारभार हा म्हणजे पंचायत समितीमार्फतच चालत असतो. बाकी मग जिल्हा परिषद आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, बाकीचे वेगळे येतं, महसूल आहे, पण एक 99% कारभार हा पंचायत समितीमार्फत चालत असतो. त्यामुळे पंचायत समितीमध्ये लोकांची येण्या जाण्याची गर्दी वगैरे भरपूर असते. आणि आपलं पंचायत समिती कार्यालय हे जे जनता हायस्कूल होतं पहिलं, जुनं जनता हायस्कूल, त्या ठिकाणी आहे. कारण पंचायत समितीची नवीन इमारतचं बांधकाम चालू आहे, म्हणजे जवळपास 90-95% ते बांधकाम झालेलं आहे. 1-1.5 महिन्याच्या आसपास त्याचं उद्घाटन होऊन आपली पंचायत समिती म्हणजे जुन्या ठिकाणी जी होती पहिले, तर त्या ठिकाणी जाणार आहे. आता हे जनता हायस्कूल होतं जुनं, तिथं आहे. इथं येण्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागातील गोरगरिबांसाठी घरकुल योजना आहेत. आता घरकुल योजना तुम्हाला सगळ्याला माहीतच येतं, इन काहीतरी रमाई, नंतर वेगवेगळ्या योजना आहेत, ते नावं भरपूर आहे त्याची. आपला मुद्दा फक्त घरकुलाची जी रेती दिली होती, शासनाने जाहीर केलं होतं की बा घरकुलासाठी आम्ही रेती मोफतमध्ये उपलब्ध करून देऊ. 3 वर्षापूर्वी शासनाने जाहीर केलं होतं आणि आता 30 एप्रिलला, म्हणजे 30 एप्रिल, हा 30 एप्रिलला पुन्हा एक GR आला अशी माहिती आहे. म्हणजे 3 वर्षाच्या अगोदर एकदा सांगितलं होतं आणि आता 30 एप्रिलला. मग आपला मुद्दा असा आहे की बा ठीक आहे, तुम्ही मंजूर केलं, योजना आल्या, पण खरंच घरकुल लाभार्थ्याला रेती मिळाली का? आता रेती हा विषय पंचायत समितीचा नाही आहे. पंचायत समितीचा विषय घरकुल मंजूर करणे, म्हणजे प्रस्ताव पाठवणे शासनाकडं, ग्रामीण भागात जाऊन पाहणी करणे, कोणाचं पडकं घर आहे का, कुडाचं आहे का, मालकीची जागा आहे का, असे वेगवेगळे विषय पंचायत समितीकडे. आणि रेती देणे हा विषय महसूलचा आहे, पंचायत समितीचा नाही. पंचायत समितीमध्ये येण्याचं कारण असं आहे की बा 3 वर्षामध्ये किती घरकुलं मंजूर झाले, यांच्याकडून आपण फक्त घरकुल मंजुराची माहिती घेऊ. वेगळी काही माहिती घरकुल जे अधिकारी कर्मचारी त्यांनी जर सांगितलं पुन्हा काही तर त्यांच्याकडून बी घेऊ आपण. आणि इथलची माहिती झाल्याच्या नंतर एक अर्ध्या पाऊण तासानं आपण महसूलकडे जाणार आहे, म्हणजे खंडाळ्याजवळ आपलं जे महसूल विभाग आहे त्यांच्याकडे जाणार आहे आणि तिथं विचारणा करणार आहे की बा रेती म्हणजे घरकुलवाल्याची जी मोफत योजना होती रेतीची, तर किती लोकांना रेती दिली आत्तापर्यंत? कारण रेतीचा हा विषय तुम्हाला सगळ्याला माहीत आहे.
2 नंबरमध्ये किंवा जास्तीची रेती विकणे ह्या धंदा राजरोसपणे उघड जनरल सगळ्या लोकांना माहिती आहे. म्हणजे किमान वरिष्ठ अधिकाऱ्यापासून तर चपराशापर्यंत आणि राजकीय मंडळी तर सगळेच माहिती आहे. त्याच्यामुळं तुम्हाला त्या रेतीविषयी जास्त काही सांगायचं काही काम नाही. पण एक शासनाचा विषय, शासनाने योजना काढली होती, गोरगरिबाचा फायदा झाला का? शासनाच्या योजना कागदावरच आहेत का? ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत ह्या योजना पोहोचतात का? पोहोचत नसतील तर याला कर्मचारी अधिकारी जबाबदार आहे का शासकीय यंत्रणा जबाबदार आहे? फक्त योजना काढायची आणि त्याची पुरेपूर जी उपलब्धता असते, म्हणजे रेती घाट शासनानं उपलब्ध केलेला आहे का? असे वेगवेगळे विषय आहे त्याच्यामध्ये. तर इथं जेवढी आपल्याला माहिती भेटेल तेवढं पाहू आपण आणि नंतर महसूलकडे जाऊ. हे पंचायत समिती दाखवतो तुम्हाला, जवळपास माहीतच असेल पंचायत समिती, काय विषय नाही, कारण रोजच लोक, ही जनता हायस्कूल आहे जुनं आपलं. या शाळेमध्ये जे शिकले असतील काही विद्यार्थी त्यांना ही जनता हायस्कूल 100% माहीतच असेल. मी काय शिकलेलं नाही, मी जिल्हा परिषदमध्ये शिकले तिकडं, त्याच्यामुळे मला काही इकडे जास्त माहिती नाही. आता आपण घरकुलवाल्याकडे जाऊ, आपण मंडळी आहे बहुतेक तिथं, त्यांनी जर दिली माहिती आपल्याला तर पाहू, नाही तर मग रेती संबंधी हा विषय महसूलचा आहे, पण पाहू त्यांच्याकडून काय माहिती भेटते काय नाही. कारण घरकुलाचे अनेक काही भानगडी असतात, कुठं तक्रारी येतात असे, पण त्या भानगडीत आपल्याला काही पडायचं नाही. आपला विषय फक्त रेतीचा आहे. मोफत रेती शासनाकडून जी योजना होती तिचा फायदा किती लोकांना झाला या संदर्भात आपण थोडंसं बोलूया. हे घरकुल विभाग आहे, हे पंतप्रधान आवास योजना घरकुल कक्ष. इथं काही मंडळी आहे, आता त्यांच्याशी बोलू, आपल्याला थोडीफार जर माहिती भेटली तर. नमस्कार साहेब, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी गजेंद्र जाधव, विस्तार अधिकारी सांख्यिकी.
बरं बरं बरं. ते शासनानं घरकुल जे मंजूर होतं समजा, म्हणजे ते वेगवेगळ्या जातीने असेल ना, ते काही मागासवर्गीय, हां, रमाई वगैरे,
रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि पंतप्रधान आवास योजना.
हां हां, बरं. तर या लोकांना रेती मोफत देऊ अशी योजना काढली होती 3 वर्षापूर्वी. तर काय त्याचा आपल्याकडे काही रेतीचा विषय आहे का घरकुल मंजुरीचा आहे काय आपल्याकडे, आपल्या पंचायत समितीकडे काय आहे?
माझ्याकडं विविध आवास योजनेअंतर्गत सन 16-17 पासून ते सन 24-25 पर्यंत अद्यापपर्यंत आपल्या पंचायत समितीला उद्दिष्ट आलेलं आहे 16,550 घरकुलांचं.
बरं बरं
त्यापैकी 14,834 घरे हे प्रगतीत आहेत.
बरं
त्यापैकी प्रति घरकुल 5 ब्रास रेती उपलब्ध करून देणे याबाबत शासनाचं वाळू निर्मिती धोरण असं GR सुद्धा आलेलं आहे.
बरं बरं
वाळू उपलब्ध करून देण्यात यावी याबाबत आपण महसूल विभागाशी पाठपुरावा करत आहे.
बरं. म्हणजे तुमच्याकडे फक्त घरकुल मंजूर करून देणे, म्हणजे प्रस्ताव घेणे, प्रस्ताव शासनाकडे पाठविणे, जशी मंजुरात आली तशी त्या घरकुलवाल्याला सांगणे, आणि घरकुल जसं जसं बांधकाम होईल समजा, म्हणजे आपण फाउंडेशन म्हणतो, नंतर काही हां असं काही वेगवेगळे त्याचे हप्ते हप्ते टाकणे एवढाच विषय आहे तुमच्याकडं.
बरोबर बरोबर. हां हां. Foundation level, lintel level, slab level complete. हो,
रेतीचा विषय तुमच्याकडे नाही आहे,
महसूलसोबत पाठपुरावा सुरू आहे याबाबत, पत्रव्यवहार सुरू आहे.
म्हणजे पत्रव्यवहार सुरू आहे. पण असं तुमच्या माहितीत आहे की बा कोणाला रेती मिळाली घरकुलवाल्याला आतापर्यंत? कारण तुम्हाला बी माहिती येत असेल ना ते पंचायत समितीकडून की आम्ही यांना रेती दिली वा, असं येत आहे का काही महसूलवाल्याकडून?
अद्यापपर्यंत तशी माहिती तर माझ्यापर्यंत काही आलेली नाही आहे.
आलेलीच नाही. तुमच्याकडे फक्त घरकुल मंजूर करणे.
बरोबर.
बरं.
एक घरकुल विभागातील अधिकारी होते, त्यांनी सांगितलं की जे उद्दिष्ट असते त्यांच्याकडं घरकुल मंजूर करायचं, ते उद्दिष्ट त्यांचे जवळपास पूर्ण आहे. म्हणजे त्यांचे ते घरकुलाचं दरवर्षी मंजूर होत असतात, दरवर्षी टार्गेट येते त्याला आणि दरवर्षी ते मंजूर होत असते. त्यांच्याकडं फक्त घरकुल मंजूर करून देणे आणि रेतीसाठी जे पत्रव्यवहार असते, शासनाचे काही कागदपत्र असतात, ते महसूलकडं त्यांनी पाठपुरावा त्यांचा चालू आहे. आता महसूलकडे जाऊ आपण एक 15-20 मिनिटांमध्ये आणि रेती संदर्भात महसूल म्हणजे पंचायतीचं कोणी असेल, नायब तहसीलदार नाही तर तहसीलदार, त्यांनासुद्धा विचारणा करू आपण. तोपर्यंत तुम्ही मॅसेज टाका, म्हणजे तुमचं रेती संदर्भात काही तक्रारी असेल किंवा काही मागणी करायची असेल तर तसं आपण तहसीलदार साहेबाला प्रश्न विचारू शकतो. एक 15-20 मिनटं म्हणजे अर्धा तास धरून चला तुम्ही, एक अर्धा तासामध्ये मी आपल्या महसूल विभागाकडे जातो. तोपर्यंत जय महाराष्ट्र.